निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत खास करून काँग्रेस मनसे शिवसेना अशा पद्धतीमध्ये भूमिका पण या ठिकाणी जाणार का काय आमचं तर असं म्हणणं आहे का मुळात हे काँग्रेसनं ईव्हीएम मशीन नाही आणली असती तर हे पाप आमच्या माती आलं नसतं <laughs> पहिली गोष्ट त्यांनी चूक केली आणि आता त्यांनी इतका फायदा घेतला का आता मत मारायला जाव का मा नाही जाव अशी एक व्यवस्था आणून ठेवली माझं काय म्हणणं आहे ईव्हीएम मशीन ठेवा चालतंय जो व्हीव्ही आपल्या हाती येतो ना पहिले तुम्हाला माहीत असेल का बॅलेट पेपर राहायचा तुम्ही मतदान केलं असेल तर लक्षात असेल का बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहायचं तुमचा बॅलेट क्रमांक राहायचं आणि खाली सही घ्यायची आता व्ही पॅडवर पॅटवर तसंच करा तो हाती, हाती येतं ना ते स्क्रीनवर दिसतं ना तो आमच्या हाती आलं पाहिजे खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचे भक्त मोदीजी असन तर ते भक्त असन तर नसंत ते करणारच नाही ते भक्त असन तर म्हणतो मी तर ते व्ही व्ही पॅट आमच्या हाती आलं पाहिजे त्याच्यावर त्याचं आमचं नाव असलं पाहिजे त्याचा व्हीपॅट क्रमांक असला पाहिजे आमची सही असली पाहिजे ते व्ही पॅट हाती आलं का मतपेटीत टाकलं पाहिजे म्हणजे व्हीएम मशीननं तुम्हाला मतही मोजता येईल फास्ट आणि शंका असल तर पंचवीस टक्के मतपेट्या मोजू आपण म्हणजे संपन्न विषय म्हणजे आज, आज तुम्ही सांगा सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे माझं मत कुठं गेलं हे दाखवतच येत नाही सरकारले निवडणूक आयोगाला निवडणूक आयोग तर म्हणजे काय भाजपच्या कार्यालयातून चालतं दुसरं कुठं आहे म्हणजे मला मी मागे असं म्हटलं का आता निवडणुका घेणं बंद करा कशाला जिल्हा परिषद बीजेपीच्या कार्यालयातच ठेव ना केंद्र लोक मारत जाईन बट तुम्ही जाहीर करत जा शिवसेना आणि मनसेची युती होण्यासंदर्भात संकेत मिळत आहेत पण याच्याबरोबरच या सोबतच काँग्रेसच्या बरोबर घ्यावं अशा संदर्भात ते मत प्रवाह पुढे येतात असं दिसतंय मनसेचा प्रवाह संजय राऊत म्हणतात काय उत्तर आता अजेंडा काय आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या झेंडा जरी असला तर अजेंडा काय आहे इकडे राज ठाकरे साहेब म्हणून मराठीचा बाना आणि काँग्रेस पूर्ण राज्यात मराठीचा विषय घेऊन जाऊ शकत नाही कारण बाहेर राज्यात काँग्रेसले घाटा होईल आता अशा सगळ्या अडचणीत फसलेला आहे आणि मग काँग्रेसही जर महानगरपालिकेत लढली कारण बिहारपेक्षा भाजपाला आता मुंबई गरज आहे होऊ शकतं भाजपा बिहार हाती देऊन देईन काँग्रेस आणि तिकडे यादवच्या कारण पुन्हा यू एममध्ये मध्ये काही घोटाळा नाही हे सांगायला बरं का, का दिलं आता बिहार तुमच्या ताब्यात आता कुठं घोटाळा आहे आणि मुंबई ताब्यात घेईल मुंबईमध्ये यू एमचा प्रताप दाखल आणि असंही एक व्यवस्थित होऊ शकतं हे दोनही गोष्टी काँग्रेस अलग झाली राजसाहेब आणि उद्धव साहेब राष्ट्रवादी एकत्र लढली तर निवडून येणारी भाजपा राहील सरळ गणित आहे राजकारण आहे कसं आहे हे एवढं सोपं नसतं जसं वरून असते ना तसं कधीच ते अंदर नसते ठीक yes. आहे